लाडका भाव आपल्या बहिणीला राखी बंधन असून दे, भाऊबीज असून दे, किती रुपये टाकतोय? 100-200 रुपये.
होय.
परंतु आता या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या माझ्या आया बहिणीचा भाव कोण? तर माझा लाडका मुख्यमंत्री, होय नाही?
होय.
हा?
होय.
म्हणून आताच्या असताना माझ्या आया सया म्हणत्यात, असताना नवऱ्यांना घरात म्हणतात, काय माहिती का?
काय? काय? काय म्हणतात?
चुळबुळ करायची ना, मला वटवट करायची ना, गडबड करायची ना, कुणी गोंधळ घालायचा ना. मी मुख्यमंत्री साहेबाची लाडकी बहीण हाय, मुख्यमंत्री साहेबाची लाडकी बहीण हाय. मुख्यमंत्री साहेबाची लाडकी बहीण हाय, मुख्यमंत्री साहेबाची लाडकी बहीण हाय. मी कामाला जाणार नाय, मी शेण घाण काढणार नाय, मी रानात जाणार नाय, मला मागे सर म्हणायचं नाय, कारण मी मुख्यमंत्री साहेबाची लाडकी बहीण हाय, मुख्यमंत्री साहेबाची लाडकी बहीण हाय. मुख्यमंत्री साहेबाची लाडकी बहीण हाय, मुख्यमंत्री साहेबाची लाडकी बहीण हाय.